नमस्कार भोळेपणा सोडा व समजदार बना कधी वाटतं का लोक तुमच्या चांगुलपणाचा गैरफायदा घेतात तुम्ही मनापासून वागता पण समोरचा माणूस नेहमीच फसवतो लोकांच्या गोड बोलण्यावर विश्वास ठेवून शेवटी पश्चाताप करावा लागतो हे सगळं होतं कारण आपण भोळे असतो पण काळ आजचा आहे समजदार होण्याचा समजदार म्हणजे कठोर होणं नाही तर शांत राहून योग्य वेळी योग्य पाऊल उचलणं आजच्या जगात ज्यांचं मन चांगलं आहे त्यालाच जास्त दुखावलं जातं पण आता ते थांबवायचं आहे लोकांना तुम्ही साधे दिसा पण निर्णय मात्र शहाणपणाने घ्या आज आपण शिकणार आहोत असेच जबरदस्त मार्ग जे तुम्हाला फसवणाऱ्यांपासून वाचवतील आणि जीवनात आत्मसन्मानाने जगायला शिकवतील चला तर सुरुवात करूया भोळेपणा सोडून समजदार होण्याच्या या प्रवासाची प्रत्येक गोष्ट लगेच मानू नका विचार करा आणि प्रश्न विचारा कोणी काही सांगितलं की लगेच विश्वास ठेवू नका कारण प्रत्येक प्रत्येकजण मनापासून बोलतोच असं नसतं कोणतीही गोष्ट ऐकल्यावर थोडं थांबा विचार करा आणि प्रश्न विचारा का कसं कोणासाठी असे साधे प्रश्नच अनेकदा सत्य उघड करतात जो माणूस विचारतो त्याला फसवणं कठीण होतं घाईत घेतलेले निर्णय नेहमीच चुकीचे करून जातात पण थोडा विचार केलात तर तुम्ही स्वतःला सुरक्षित ठेवू शकता भोळेपण म्हणजे लगेच मानणं पण समजदारी म्हणजे प्रत्येक गोष्ट तपासून मग स्वीकारणं काही वेळा शांत राहून निरीक्षण केल्याने तुम्हाला खूप गोष्टी कळतात म्हणून लक्षात ठेवा विचार करून घेतलेला निर्णय कधीच चुकीचा ठरत नाही आणि हीच खरी समजदारी आहे गोड बोलणाऱ्यांच्या जाळ्यात पडू नका तथ्य तपासा सगळ्यांच्या गोड बोलण्यावर विश्वास ठेवू नका कारण प्रत्येक हसू मनापासून नसतं काही लोक गोड शब्दांच्या आडून स्वतःचा फायदा शोधत असतात त्यामुळे जे कोणी काही सांगतात किंवा वचन देतात त्यांचा पुरावा मागणं अजिबात चुकीचं नाही शब्दांवर नाही तर पुराव्यांवर विश्वास ठेवायला शिका कारण सत्य नेहमी दस्तऐवजात लपवलेलं असतं लिहून ठेवलं तर गैरसमजाची शक्यता संपते आणि तुमचं रक्षण होतं जेव्हा तुम्ही तथ्य मागतात तेव्हा लोक तुम्हाला हलकं घेत नाहीत आणि तुमच्याशी सरळ वागतात गोड बोलण्यामागचं वास्तव ओळखणं म्हणजेच शहानपणाचं लक्षण आहे म्हणून नेहमी लक्षात ठेवा गोड शब्दांना नाही तर सत्याला आणि पुराव्याला महत्त्व द्या कारण तिथूनच खरी समजदारी सुरू होते इतरांच्या भावना समजून घ्या पण त्यांच्यावर अवलंबून राहू नका दुसऱ्यांच्या भावना ओळखणं ही चांगली गोष्ट आहे पण त्याच भावनांवर निर्णय घेणं धोकादायक ठरू शकतं अनेक वेळा लोक आपली भावने बाजू वापरून आपल्याकडून हवं ते करून घेतात म्हणून जेव्हा कुणी भावनिक होऊन काही सांगतं तेव्हा मनाने नाही तर डोक्याने विचार करा सहानुभूती दाखवा पण त्याचबरोबर तर्क आणि वास्तवही पहा भावनांमध्ये वाहून घेतलेले निर्णय नेहमीच भोळेपणाचं लक्षण ठरतात समजदार माणूस तोच जो मन आणि मेंदू दोन्ही वापरून परिस्थितीचा विचार करतो कोणाच्याही डोळ्यातील अश्रू पाहून निर्णय घेऊ नका आधी सत्य तपासा कारण समजदारी म्हणजे केवळ भावना नाही तर योग्य वेळी योग्य विचार करण्याची कला आहे स्वतःच्या मर्यादा स्पष्ट ठेवा आणि त्यावर ठाम राहा तुमच्या स्वतःच्या मर्यादांची ओळख ठरवणं अत्यंत आवश्यक का आहे कारण जेव्हा लोकांना तुमच्या हद्दी माहीत असतात तेव्हा ते, ते सहज तुमच्यावर हात उभं करत नाहीत मर्यादा ठरवणं म्हणजे कमजोर होणं नाही तर स्वतःची इज्जत आणि सुरक्षितता राखणं आहे तुम्ही शांतपणे आणि स्पष्टपणे तुमच्या मर्यादा सांगितल्या तर समोरच्यालाही ते मान्य करावं लागतं जर कोणी त्या ओलांडल्या तर संयमाने आणि शहाणपणाने पुढचं पाऊल उचलणं गरजेचं आहे ही पद्धत फक्त वाद टाळत नाही तर तुमचं आत्मविश्वास आणि प्रतिष्ठाही वाढवते मर्यादा सांगणं ही तुमची जबाबदारी आहे आणि ती ठामपणे पाळणं म्हणजे खरी समजदारी बाहेरून साधे दिसा पण आतून सतर्क रहा बाहेरून साधे भोळेपणाचे दिसणे फायद्याचे ठरू शकतं कारण लोक सहज तुमच्यासमोर उघड बोलतात आणि तुम्हाला माहिती मिळवता येते तुम्ही जरी साधे दिसत असाल तरी मन आणि डोळे सतत परिस्थिती आणि लोकांच्या हालचालींवर लक्ष ठेवा ही उलटी पद्धत म्हणजेच दिसायला भोळे पण आतून हुशार राहणं योग्य वेळ येताच तुम्ही गोळा केलेल्या माहितीतून निर्णय घेऊ शकता लोकांना वाटू देऊ नका की तुमचं सगळं समजतं नाहीत पण स्वतःचं निरीक्षण चुकवू नका ही चालाकी फसवणूक नाही तर बुद्धिमत्तेची कला आहे सतत लक्ष देऊन परिस्थिती पाहिल्याने तुमचा आत्मविश्वास वाढतो आणि निर्णय अधिक प्रभावी होतो कामाने उत्तर द्या बोलण्यात गुंतू नका वाद आरोप किंवा बोलण्याच्या गोंधळात अडकू नका कारण त्यातून फक्त वेळ आणि ऊर्जा नष्ट होते तुमच्या कामाने आणि प्रयत्नांनीच सर्वांना प्रभावी उत्तर दिलं जातं सतत प्रगती करत राहिल्यास लोकांच्या ठिका किंवा चालाख्या आपोआप कमी होतात बोलण्याऐवजी कृती दाखवणं आणि अधिक प्रभावी ठरते आणि आत्मसन्मान वाढवतो जेव्हा तुम्ही शांत राहून कामावर लक्ष केंद्रित करता तेव्हाच समोरच्याचं वागणं बदलू शकतं ही शहानपणाची खरी ताकद आहे बोलण्याऐवजी कामातून सिद्ध करणं माहिती शेअर करताना सावध राहा सगळं उघड करू नका सर्व माहिती प्रत्येकास सांगणं भोळेपणाचं लक्षण ठरू शकतं कारण लोक तुमचा फायदा घेऊ शकता काय सांगायचं कोणाला सांगायचं आणि केव्हा सांगायचं हे आधी ठरवा फक्त आवश्यक माहितीच द्या आणि महत्त्वाच्या गोष्टी सुरक्षित ठेवा माहितीवर नियंत्रण ठेवणं म्हणजे तुमची रणनीती आणि सुरक्षा दोन्ही टिकवणं समजदार माणूस त्याच्या व्यक्तिगत आणि महत्त्वाच्या गोष्टी लपवून जपून ठेवतो ही सवय तुम्हाला फसवण्यापासून वाचवते आणि आत्मविश्वास वाढवते पुरेशी माहिती असणे म्हणजेच निर्णय अधिक प्रभावी होतात आधी छोटे प्रयोग करा मग मोठं पाऊल उचला मोठा निर्णय घेण्याआधी छोट्या स्तरावर प्रयत्न करा कारण यामुळे संभाव्य चुका आणि धो ढो धो, समोर येतात लहान परीक्षणातून तुम्हाला काय काम करेल आणि काय होणार नाही हे जाणून घेता येतं भोळेपणा म्हणजे न तपासता मोठं पाऊल टाकणं पण समजदार माणूस आधी पाहतो आणि नंतर निर्णय घेतो हळूहळू शिकत शीक, शिकतं मोठं काम करणं दीर्घकालीन यशासाठी फायदेशीर ठरते या पद्धतीने तुम्ही सुरक्षित राहता आणि निर्णय अधिक आत्मविश्वासाने घेता योजना करून चालणं आणि थोडा अनुभव घेणं हाच खरा शहाणपणाचा मार्ग आहे हे मार्ग तुम्हाला फसवले जाण्यापासून वाचवतील आणि समजदारपणाची ताकद देतील जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा लाईक करा